वृद्ध ताराचंद शामराव पाचपोर यांना पोटाचा आजार असल्याने त्यांनी उपचार घेण्यासाठी काल वलगावच्या बँकेतून पंचवीस हजार रुपये काढले होते आणि आज अमरावती शहराच्या चित्रा चौकात काही खरेदी करण्यासाठी ते आले असताना एका फुटाण्याच्या दुकानात गेले असता यावेळी एका अज्ञात इसमाने दाखल होऊन वृद्ध व्यक्तीला मी पोलीस असल्याची बतावणी केली पाचपोर यांच्या खिशातील पंचवीस हजार रुपये काढून त्यांचे हात पकडून हा इसम त्यांना सोबत घेऊन गेला काही अंतरावर गेल्यावर तिथून पळ काढताना तोतया तो पोलीस असल्याचे समजताच पाचपूर यांनी आरडाओरडा केला यानंतर त्यांनी तातडीने सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार प्राप्त केली पोलीस निरीक्षक विजयकुमार वाक्से यांनी तात्काळ आपले पोलीस पथक सरोज चौकात रवाना केल्यानंतर त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासले हा तोतोया पोलीस बुलढाणा जिल्ह्यातील असून आझम खान अफजल खान पठाण या आरोपीला सिटी कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले माझं नाव ताराचंद श्यामराव पासवर मुक्काम रामगाव पोस्टर आटगाव तालुका जिल्हा अमरावती मी कास्तकार माणूस आहोत बा मी इतवारात की जा सामान आणण्याकरता गेलो फुटाणेवालेच्या इथं तो पोलीस म्हणून होता पण मास्क लावला नाही काय म्हटलं नाही आता पोलीसचं नाव घेतल्यावर बाब माझी दद लावली त्यानंतर म्हणे तुमच्यापाशी दारू चरस आहे का आम्हाला चेकिंग करावं लागते म्हणे त्यानं चेकिंग केली माझ्या खिजातले पैसे घेतले तसाच बाजूनं मला नेऊन तो गायब झाला हजार रुपये पाच पाचशेच्या नोटा पकडलं पोलीसवाले म्हणे आम्ही त्या आरोपीचा शोध करतो म्हणजे त्याला प पकडून आणलं मिळाले पाहिजे साहेब माझं ऑपरेशन आहे पोटाचं ह हरण्याचं या आरोपीविरुद्ध अनेक जिल्ह्यांमध्ये तोतेगिरी करण्याचे गुन्हे असल्याची दाट शक्यता असल्याचे त्यासोबतच कोतवाली बस स्टँडजवळील एक मंगळसूत्र चोरीची कबुली देखील दिल्याचे पोलिसांनी सांगितले आहे पुढील तपास सिटी कोतवाली पोलीस करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षकांनी दिली आहे दिनांक रोजी चोवीस एक दोन हजार रोजी साधारण दुपारी बारा वाजेच्या दरम्यान फिर्यादी ताराचंद्र रामचंद शामराव पाचपोर राहणार रामगाव तालुका जिल्हा अमरावती हे त्यांना हरण्याचा आजार असल्यामुळे ते डॉक्टरच्या उपचाराकरता अमरावतीला आले होते त्यांनी वलगाव येथील स्टेट बँक ऑफ इंडियामधून पंचवीस हजार रुपये काढले होते ते चित्रा चौकात आल्यानंतर तिथं एका व्यक्तीने त्यांना अडवले इथं पोलीस चेकिंग चालू आहे मी पोलीस आहे असे बतावणी करून त्यांचे कि किस्से चेक केले आणि त्यांना त्यांची दिशाभूल करून खिशातून त्यांनी पंचवीस हजार काढून घेतले ते पोलीस नसताना त्यांनी खोटी बतावणी केलेली आहे आणि ही, ही माहिती पोलिसांना प्राप्त होताच आम्ही तात्काळ पुलिस स्टेशनचा डी बी स्टाफ रवाना केला खोटेच हस्तगत केले डी बी स्टाफने अवघ्या काही मिनटांमध्येच सदर आरोपीला जेरबंद केले आहे आणि सदरचा आरोपीचे नाव आझम खान अफजल खान पठाण हे असून तो बुलढाणा जिल्ह्यातील आहे त्याच्याविरुद्ध इतर पोलिसांनासुद्धा तोतागिरीचे गुन्हे असण्याची दाट शक्यता आहे ते थोडी माहिती घेतली तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच्याविरोधात गुन्हा रजिस्टर आहे असा तोतायगिरीचा आपले गाडगेनगरला आहे त्यांनी गाडगेनगरची कबुली दिली आहे पंचवटी चौकातली त्यांनी हा मुद्देमाल ह्यातल्या त्याच्या क्षामध्ये हजार हादा, दहा हजार मिळाले आम्हाला बाकी त्यांनी पतवाली बसस्टँड या ठिकाणी पण चोरी केलेली आहे मंगळसूर चोरलं आहे ते साधारण पंधरा ग्रामचं असावे असा आमचा अंदाज आहे ते आमच्या ताब्यात आहे त्याच्या झडतीमध्ये आम्हाला ते मिळालं आहे त्या फिर्यादी येत आहे आता ते पण गुन्हा दाखल होईल चालू त्याच्या किशामध्ये दहा हजार मिळाले आम्हाला सध्या तपास चालू आहे त्या गुन्ह्याचा ए एस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर